नमस्कार. इंडक्शन रुरल मागील भागात आपण पाहिलं साध्या जखमांवर प्रथमोपचार आणि काळजी. आज आपण ज्यातून रक्त वाहतं अशी जखम यावरील प्रथमोपचार आणि काळजी या विषयावर बोलणार आहोत. जर जखमेतून थोडंसं रक्त येत असेल तर तो भाग थोडा वर उचलून धरा. तो भाग थोडा वेळ दाबून ठेवा. त्यामुळं रक्तप्रवाह कमी होतो आणि रक्त थांबायला मदत होते. अशा वेळी छोटी पट्टी देखील वापरू शकता. जर रक्त थांबत नसेल किंवा संसर्ग होण्याची शक्यता वाटत असेल तर लगेच डॉक्टरांची मदत घ्या. जखमेतून खूप रक्त वाहत असेल तर ते कसं थांबवावं हे आता आपण पाहूयात. सगळ्यात पहिलं जखम झालेला भाग वर उचला. तो भाग शक्य असल्यास हृदयाच्या पातळीपेक्षाही वर उचलून ठेवायचा आहे. यामुळं रक्तप्रवाह कमी होतो. एक स्वच्छ कापडाचा तुकडा किंवा बँडेज घ्या. तो जखमेवरती ठेवून बोटांनी किंवा तळहातांनी त्यावर घट्ट दाबा आणि काही मिनिटं तसंच दाबून ठेवा. रक्त थांबलं की नाही हे बघण्यासाठी लगेच हात सोडू नका. जर तुम्ही लगेच हात सोडलात तर रक्त थांबण्यासाठी तयार झालेले रक्ताची गाठ फुटू शकते आणि पुन्हा रक्त येऊ शकतं. जर जखमेतून खूप रक्त वाहत असेल तर लगेच पेशंटला जवळच्या दवाखान्यात घेऊन जा. दवाखान्यात नेतानाही जखम दाबूनच ठेवायला हवी. जर दाबून ठेवूनही रक्त थांबत नसेल तर शक्य होईल तितक्या जखमे शेजारच्या शरीरावरती घट्ट बांधायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जखम बांधताना जोरात गाठ मारू नका. जास्त घट्ट बांधल्यास तो भाग काळा निळा पडू शकतो, कारण त्या भागाला रक्तपुरवठाच थांबतो. बांधण्यासाठी एक गडीचं कापड किंवा मोठा बेल्ट वापरा. दोरी, सुतळी किंवा वायर वापरू नका. आशा करतो की रक्त येत असलेल्या जखमांवर कसे प्रथमोपचार करायचे हे आता आपल्याला थोडक्यात समजलं असेलच. योग्य वेळी केलेला योग्य प्रथमोपचार अनेकांचे प्राण वाचवू शकतो. पुढच्या भागात संसर्ग झालेल्या जखमांबद्दल बोलूयात. HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.